श्री स्वामी समर्थ. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये मार्गशीर्ष गुरुवारची व्रत पूजा विधी उद्यापन संपूर्ण माहिती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मार्गशीर्ष महिन्याला खास महत्त्व आहे. हा महिना भगवान श्रीकृष्णाला प्रिय आहे. श्रीकृष्णासोबत हा महिना देवी महालक्ष्मीला समर्पित आहे. या महिन्यात माता लक्ष्मीची आवर्जून पूजा केली जाते. प्रत्येक गुरुवारी महिला देवी महालक्ष्मीचे व्रत करतात. हे व्रत मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी केले जाते. या महिन्यात केल्या जाणाऱ्या देवी महालक्ष्मीच्या व्रताला खूप महत्त्व आहे. हिंदू धर्मामध्ये महालक्ष्मीच्या या व्रताचे आणि मार्गशीर्ष महिन्याचे खास महत्त्व आहे. या महिन्यात मांसाहार देखील केला जात नाही. महालक्ष्मीचे व्रत सुख, शांती, समाधान, ऐश्वर मिळावे म्हणून तसेच महालक्ष्मीची आपल्यावर सदैव कृपा राहावी म्हणून करण्यात येते. विधिवत शास्त्रोक्त पूजन कसे करावे? सर्वप्रथम पूजेच्या मांडणीसाठी सकाळी लवकर उठून स्नान आदी झाल्यानंतर सूर्यदेवाला अर्घ्य जल द्यायचं आहे आणि हातामध्ये जल, फूल, अक्षता घेऊन या व्रताचा संकल्प करायचा आणि आपल्या मनातील इच्छा प्रकट करायची. अशा प्रकारे पूजेचा संकल्प केल्यानंतर घराच्या ईशान्य कोपऱ्यात किंवा जिथे देवपूजा करतो तिथे पूजेची मांडणी करावी. पूजा मांडणीची जागा व्यवस्थित झाडून पुसून स्वच्छ करावी. त्यावर पाट ठेवायचा आणि त्या पाटावर लाल वस्त्र अंथरून घ्यायची. नंतर माता लक्ष्मीला प्रिय असलेले कमळ तांदळाने काढून घ्यावे. त्यावर चांदीचा किंवा तांब्याचा, पितळीचा कळश स्थापन करावा. त्या कळशामध्ये थोडे गंगाजल टाकून त्यात पाणी भरावे. तसेच त्या कळशावर स्वास्तिक काढावा. यात 5 आंब्याची पाने किंवा नागवेलीची पाने किंवा 5 प्रकारचे फळ, फुलांच्या झाडाची पाने त्यात ठेवावी. पाने ठेवून झाल्यावर जर घरात असतील तर कळशात दुर्वा टाकायच्या आहेत आणि तुळशीपत्र टाकायचे आहे. त्यानंतर सुपारी आणि शिक्का कळस टाकायचा आहे. त्यावर आता नारळाची स्थापना करायची. नारळाची शेंडी वर असेल असे नारळ कळशावर ठेवावे. लक्ष्मी मातेची मूर्ती किंवा श्रीयंत्र आपण पूजेसाठी वापरू शकतो. लक्ष्मी मातेचा फोटो ठेवण्याआधी त्याखाली थोडे तांदूळ ठेवावे व त्यावर फोटो ठेवावा. श्री गणेशाची स्थापना करण्यासाठी नागवेलीच्या पानावर सुपारी ठेवावी. नागवेलीचे पान नसेल तर फक्त थोडे तांदूळ टाकून त्यावर सुपारी ठेवावी. अशी ही आपली पूजा मांडणी, पाटासमोर रांगोळी काढावी. आता पूजा कशी करावी ते पाहूया. सर्वप्रथम भूमिपूजन. भूमीवर गंध, पुष्प, अक्षता अर्पण करून वंदन करावे. त्यानंतर दीपपूजन. दिव्याला फुलं, अक्षता वाहून दीपपूजन करावे. कर्मसाक्षी दीप असतो, म्हणून दीपपूजन फार महत्त्वाचे आहे. घंटीपूजन. घंटीला फूल, अक्षता वाहून घंटीपूजन करावे. सर्वप्रथम गणेशाच्या मूर्तीला गंगाजलाने व नंतर पंचामृताने स्नान घालून तांदळावर ठेवावे. सोबतच माता लक्ष्मीच्या फोटोवर पंचामृत शिंपडून पाणी शिंपडावे. हळद, कुंकू, अक्षता, फुले गणपती व लक्ष्मीला अर्पण करावे. माता लक्ष्मीला प्रिय असलेले लाल फूल जरूर अर्पण करावे. नैवेद्य गूळ, खोबरे, 5 फळे ठेवावे. त्यानंतर मनोभावे देवीची प्रार्थना करत आपली इच्छा सफल होण्याची विनंती करावी. श्री महालक्ष्मी व्रताची कथा वाचावी. नंतर श्री महालक्ष्मी महात्म्य वाचावे. देवीला नैवेद्य अर्पण केल्यानंतर हात जोडून पोथीत छापलेले नमन अष्टक म्हणावे. हे अष्टक म्हणण्यापूर्वी आपल्या मनात जी काही इच्छा असेल ती देवीला सांगून ती फलद्रूप व्हावी म्हणून देवीला मनोभावे विनंती करावी. मग निरांजन ओवाळून आरती करावी. रात्री महालक्ष्मीची पुन्हा पूजा करावी. एखाद्या गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवावा. गाईला देण्यासाठी एका पानावर गोगारास काढून तो घास गाईला द्यावा. नंतर कुटुंबातील सर्वांनी भोजन करावे. दुसऱ्या दिवशी पूजा मोडायची असेल तर स्नान केल्यावर कळशातील डहाळ्या किंवा पाणी वेगवेगळ्या 5 ठिकाणी ठेवावेत. कळशातील पाणी झाडांना टाकावे. देवीची स्थापना केलेल्या जागी 3 वेळा हळद कुंकू वाहून नमस्कार करावा. अशा प्रकारे मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी श्री महालक्ष्मीची पूजा करावी. मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारापासून येणाऱ्या सर्व गुरुवारी हे व्रत करावे. न चुकता दरवर्षी हे व्रत केल्यास घरात समृद्धी, सुख, आनंद येतो आणि त्या घरावर देवीचा वरदहस्त राहतो. श्री लक्ष्मी देवीने पद्मपुराणात सांगितले आहे की जो माझे व्रत नित्यनियमाने करील तो सदैव सुखी समाधानी राहील. त्यामुळे सर्वांनी हे व्रत मनोभावे करावे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका.